श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आहेत, सगळे खूप मनापासून त्यांची सेवा करतायत. तुम्हाला माहिती आहे का हो, आपल्या या गणपती बाप्पांपासून खूप सारे गुण घेण्यासारखे आहेत. ते कोणते ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. दरवर्षी 10 दिवसांचे गणपती येत असतात. आपण आपल्या आयुष्यातील सारी दुःख, टेन्शन, त्रास, प्रॉब्लेम्स बाजूला सारून या गणपती बाप्पांची जोरदार तयारी करत असतो. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पा येणार आहेत आणि जाणार आहेत. निस्वार्थ मनाने आपण त्यांची तयारी करत असतो, त्यांचं स्वागत करत असतो. आपण कधी असं म्हणतो का हो, मी गणपती बाप्पांचं स्वागत करते, 10 दिवस सेवा करते, मग गणपती बाप्पा जाताना माझ्यासाठी भरपूर काहीतरी देऊन जातील? अजिबात नाही. निस्वार्थ मनाने आपण सेवा करत असतो. अगदी तसंच आहे, आपण आपल्या आयुष्यात एखादं काम घेतलं किंवा आपलं एखादं ध्येय असेल किंवा स्वप्न असेल, ते पूर्ण होईपर्यंत त्या स्वप्नापासून, त्या ध्येयापासून कोणत्याच फळाची अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे काम करत राहायचं आहे. त्याचं एक ना एक दिवस आपल्याला फळ हे नक्कीच मिळणार. जसं आपण 10 दिवस गणपतीची सेवा करतो ना, अगदी तसंच प्रामाणिकपणे आपण एखादं काम आपल्या हाती घेतलं ना, ते पूर्ण होईपर्यंत प्रामाणिकपणे ते करायचं. आपण ज्यावेळेला गणपती बाप्पांची मूर्ती बघायला जातो त्यावेळेला आपण काय करतो, आपल्या मनासारखा ज्यावेळेला गणपती मिळेल त्याच वेळेला आपण घेतो. नाही जर मनासारखा मिळाला ना तर आपण बरीच दुकानं शोधतो, पण जोपर्यंत माझ्या मनासारखा गणपती मिळत नाही तोपर्यंत मी घेणार नाही. म्हणजे बघा, असंख्य अशा मूर्ती असतात, भरपूर गणपती राया असतात आणि सगळ्या मूर्ती सुबक आणि आकर्षित असतात, तरीसुद्धा प्रत्येक मूर्तीमध्ये आपल्याला काही ना काहीतरी दोष दिसतच असतो. जेव्हा आपल्याला आपल्या मनात जशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तशी मिळते त्याच वेळेला आपण समाधानी होतो आणि ती मूर्ती घेत असतो. अगदी तसंच झालंय आपल्या आजूबाजूला असंख्य माणसं आहेत, पण आपण काय करतो, प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी दोष बघत असतो. आपल्याला आपल्या मनासारखा वागणारा माणूस हवा असतो किंवा व्यक्ती हवी असते. जो आपल्या मनासारखा वागेल तोच आपल्याला बरा वाटतो, नाहीतर इतर सगळ्यांच्यामध्ये दोष काढायला आपण तयार असतो.
10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असतात. त्यावेळेला आपण वेळातल्या कितीही काम असू द्या, त्यातून वेळ काढून नियमितपणे सकाळ संध्याकाळ गणपतीची न चुकता आरती करत असतो. गणपतीसाठी नैवेद्य बनवत असतो. जेवढं होता होईल तेवढी आपण सेवा करत असतो. जरी कुठे बाहेर गेलो तरी आपल्या मनाला एक हुरहुर लागलेली असते, अरे बापरे, माझ्या गणपती बाप्पाची आरती राहिलेली आहे, मला वेळेतच घरी गेलं पाहिजे. आणि जरी उशिरा गेला तुम्ही घरी तरीसुद्धा गणपतीची माफी मागून तुम्ही आरती करता. का तर तुमच्या मनात गणपतीविषयी एक श्रद्धा असते. फक्त आपण निस्वार्थ मनाने करत असतो, आपल्याला कोणतीच अपेक्षा नसते की मी हे सगळं गणपती बाप्पांची सेवा केल्यानंतर ते मला काहीतरी नक्की देतील, ही अपेक्षा आपल्या मनात अजिबात नसते. तरीसुद्धा आपण प्रामाणिकपणे गणपती बाप्पांची सेवा करत असतो. अगदी तसंच आहे, आपण ज्या गुरूंना मानतो, आपण आपल्या ज्या देवांची सेवा करतो, अगदी त्याच देवांची, त्याच गुरूंची सेवा आपल्या आयुष्यात रोजच्या दिवसातसुद्धा केली पाहिजे. ठीक आहे, आपल्याला सकाळी कामामुळे नाही वेळ मिळत, पण संध्याकाळी तरी वेळ मिळतो ना, त्यावेळेला आपल्याला होईल तेवढं थोडा वेळ तरी देवासमोर बसून त्यांचे मंत्र म्हणायचे किंवा श्लोक तरी म्हटले पाहिजे किंवा 5 मिनिट शांत आपल्या देवाजवळ, आपल्या गुरूंजवळ बसलं पाहिजे. आपल्या गणपती बाप्पांचा नेहमी एक पाय जमिनीवर असतो. आपणही आपल्या आयुष्यात कितीही पैसा मिळाला, संपत्ती मिळाली, मोठी नोकरी मिळाली, आपण कितीही श्रीमंत झालो तरीसुद्धा आपले पाय जमिनीवरच पाहिजेत. थोडक्यात काय, आपल्याला कोणत्याही गोष्टीचा गर्व, घमेंड नको आहे. जसं गणपती बाप्पांकडून आपल्याला हा गुण मिळतो, अगदी तसंच आपण आपल्या आयुष्यात कितीही मोठं झालं तरी आपले पाय जमिनीवरच पाहिजेत. आपण कधीच गर्व करायचा नाही किंवा घमेंडीसुद्धा कोणत्याच गोष्टीची करायची नाही. यानंतर आपण गणपती बाप्पांचं पोट खूप मोठं असतं का, तर गणपती बाप्पा जे काही वाईट चांगले अनुभव आहेत किंवा वाईट चांगल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्या पोटात साठवून ठेवत असतात. अगदी तसंच आपणसुद्धा आपल्या आयुष्यातील जे काही सुखदुःख आहेत, जे काही आहे ना, ते आपण आपल्या पोटातच साठवून ठेवायचं. आपल्याला बऱ्याच वेळेला सवय असते की इकडचं तिकडं करायचं किंवा तिकडचं इकडं करायचं किंवा याच्याजवळ त्याला वाईट म्हण किंवा त्याच्याजवळ याला वाईट म्हण. ही गोष्ट आपण अजिबात करायची नाही. गणपती बाप्पा कसं सगळ्यांचं निमूटपणे ऐकून घेतात आणि आपल्या पोटात साठवून ठेवतात. ते काहीतरी सांगतात का कोणाला? अगदी तसंच आपणसुद्धा कोणाबद्दलही तक्रार करायची नाही. जे काही आहे ना ते आपल्या पोटात साठवून ठेवायचं.
गणपती बाप्पांच्या पायाखाली उंदीर मामा असतात. आता तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या घरात उंदीर शिरला की आपण उंदराला पहिल्यांदा हाकलून काढतो. उंदीर हा प्राणी असा आहे की तो कोणालासुद्धा आवडत नाही, कारण तो नेहमी धान्यांची नासाडी करत असतो किंवा घरातील कपडे कोरतडणे असं म्हणजे वाईटच काम करत असतो, तर कधीच काहीच चांगलं काम करत नाही. त्यामुळे आपण त्याला शक्य होईल तेवढं हाकलून देत असतो. पण गणपती बाप्पांच्या ते वाहन आहे, गणपती बाप्पांच्या पायाखाली त्याला जागा आहे. आपणही आपल्या हातून कितीही मोठ्या चुका झाल्या असल्या, कितीही आपण वाईट वागलो असलो ना, तरी ते सगळं विसरून आपण गणपती बाप्पांची प्रामाणिकपणे सेवा करायची. आपल्याला इथून पुढच्या आयुष्यात जेवढं चांगलं वागता येईल तेवढं वागायचं, जेवढे प्रामाणिकपणे एखाद्याची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. उंदराला गणपती बाप्पांच्या पायापाशी स्थान मिळालं, मग आपल्याला का बरं मिळणार नाही? आपण का गणपती बाप्पांचे आवडते होणार नाही? म्हणून हा सुद्धा एक चांगला गुण आहे गणपती बाप्पांच्याकडून घेण्यासारखा. यानंतर गणपतीचे आपण कान बघतो, ते सुपासारखे आहेत. आपण म्हणतो सुद्धा की बापरे, गणपतीचे कान सुपासारखे आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरात सूप असतं. ते काय करतं हो? धान्यातील घाण, जे धूळ असते, किडे असतात, आळ्याजाळ्या असतात, ते सुपातून पाकडून बाहेर काढले जातात आणि आपल्याला आपण स्वच्छ धान्य घेत असतो. सुपामध्ये धान्य पाकडतो त्यावेळेस जे सगळं खराब झालेलं असतं ते पुढे निघून जातं आणि जे चांगलं चांगलं धान्य असतं ते पाठीमागं राहतं. अगदी तसंच आपण सुद्धा करायचं आहे. आपल्या आयुष्यातील जे त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टींपासून आपल्याला दुःखच मिळतं, ज्या गोष्टींपासून वाईटच वाटतं किंवा अशा काही निगेटिव्ह गोष्टी असतात ज्या आपल्या मनामध्ये खूप दिवसापासून साठून राहिलेल्या असतात किंवा अनेक असे विचार असतात जे आपल्या मनामध्ये धूळ खात पडलेले असतात, त्या सगळ्यांना आपण सुद्धा टाकून द्यायचं आणि जे चांगले विचार आहेत ते आत्मसात करायचं. जेवढं चांगलं घेता येईल तेवढं चांगलं घ्यायचं. बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, गणपती बाप्पा कोणावरही आलेलं विघ्न बाजूला करतात असं याचा अर्थ होतो. अगदी तसंच आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अशी सवय असते की दुसऱ्याच्या कामात नेहमी विघ्न आणायचं. दुसरं जर एखादं चांगलं काम करत असलं तर ते त्याचं काम कसं होणार नाही हे बघायचं. आपण बऱ्याच वेळा आपलं स्वतःचं काम सोडून दुसऱ्याच्या कामामध्ये जास्त लक्ष घालत असतो.
दुसऱ्याच्या कामात विघ्न न आणता त्याचं काम त्याचं त्याला करू द्या, आपण आपलं काम करायचं. दुसऱ्याला आनंद देता नाही आला तरी चालेल, पण दुःख तरी देऊ नका ना. आपल्या कामात आपण जर दुसऱ्याच्या कामात विघ्न आणलं तर साहजिकच आहे आपल्याही चांगल्या कामात विघ्न येणार. त्यामुळे गणपती बाप्पांच्याकडून हा सुद्धा एक चांगला गुण आहे शिकण्यासारखा. गणपती बाप्पा बुद्धीचा देवता आहे, म्हणजे गणपती बाप्पांच्याकडे भरपूर सारे शिकण्यासारखं आहे. अगदी तसंच आहे, आपणही आपल्या आयुष्यात भरपूर काही शिकण्यासारखं आहे, ते आपल्याला शिकता आलं पाहिजे. वयाचं कोणतंही बंधन न बाळगता काही गोष्टी आपल्या ज्या शिकायच्या राहिलेल्या आहेत त्या शिकून घेतल्या पाहिजेत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांनी आपल्या आईवडिलांच्या सभोवती प्रदक्षिणा घातली आणि सगळ्यात सर्वात श्रेष्ठ आपले आईवडील आहेत हे सगळ्या देवांना दाखवून दिले. अगदी तसंच आहे की आपणसुद्धा आपल्या आईवडील हे आपल्या जगापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. निस्वार्थ मनाने त्यांची सेवा केली पाहिजे. आईवडिलांना कधीच दुखवलं नाही पाहिजे. सगळ्या देवांनी आपल्याला मानाचं स्थान मिळावं यासाठी पृथ्वी सभोवती प्रदक्षिणा घातली होती, पण एकमेव गणपती बाप्पा असे होते की त्यांनी स्वतःच्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती, म्हणून ते सगळ्यात श्रेष्ठ ठरले. आणि कोणतीही पूजा असेल तर पहिल्यांदा गणपती बाप्पांना मान दिला गेला. अगदी तसंच आहे, आपणही आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या आईवडिलांची निस्वार्थ मनाने सेवा केली पाहिजे. हा दिवस गणपती बाप्पा आलेत, आपण त्यांची प्रामाणिकपणे सेवा करतोय, पण त्यांच्यापासून खूप सारे गुण शिकण्यासारखे आहेत हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त सेवा करून काही उपयोग नाही, तर आपण त्या गणपती बाप्पांपासून काय काय शिकलो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांची कमी सेवा करा, पण जे गणपती बाप्पा तुमच्या घरी आलेत त्यांच्यापासून तुम्हाला काय मिळालं, काय शिकता आलं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. 10 दिवसांनी गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. गणपती बाप्पा 10 दिवस एकदम शांत आनंदी चेहऱ्याने सगळ्यांना बघत असतात. त्यांच्या दरबारात श्रीमंत गरीब सगळेजण जात असतात, सगळ्यांना ते सारखाच आशीर्वाद देत असतात. त्यांच्यासमोर कोणीही म्हणजे असे वाईट काम केलं किंवा काहीही केलं तरी गणपती बाप्पा त्यांना काहीसुद्धा बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामाची शिक्षा किंवा मिळणारच आहे, किंवा एखाद्यानं चांगलं काम केलं तर त्याला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे आणि एखाद्यानं वाईट काम केलं तर त्याला वाईट फळ मिळणार आहे. गणपती बाप्पा 10 दिवस येतात, 10 दिवस आपल्या घरी राहतात आणि 10 दिवसांनी काही न बोलता ते निघून जातात. आपण सुद्धा निस्वार्थ मनाने प्रामाणिकपणाने गणपती बाप्पांची सेवा करत असतो. त्यावेळेला आपल्या मनामध्ये कोणताच म्हणजे स्वार्थ नसतो, तरीसुद्धा गणपती बाप्पा आपण केलेल्या प्रामाणिक सेवेचं आपल्याला फळ देऊन जातात. आजपासून आपणही आपले गणपती बाप्पा 10 दिवसांचे गेल्यानंतर आपल्या गणपती बाप्पांमध्ये जे जे गुण आहेत ते आपण आपल्या आयुष्यात आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. बघा, तुम्हाला तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि खूप छान वाटेल. पुढल्या वर्षी गणपती बाप्पा आपल्या घरी परत एकदा येणार आहेत, तोपर्यंत या सगळ्या गुणांपैकी थोडे तरी आपण गुण आपल्यामध्ये आत्मसात करूया. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. गणपती बाप्पा मोरया.